चोपडा तालुक्यात पोळा उत्साहात साजरा. लंपीच्या प्रादुर्भावामुळे काही गावांमध्ये साध्या पद्धतीने पोळा साजरा. लाखो शेतकऱ्यांचा खरा पोशिंदा, शेतातल्या प्रत्येक कामाचा खंबीर साथीदार आपला सर्जराजा बैलाचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा होतोय. शेतकरी राबतो, घाम गाळतो आणि त्याच्या या कष्टातली खरी साथ असते बैलाची. या निष्ठावंत जीवाप्रती कृतज्ञता, सन्मान आणि जिव्हाळा व्यक्त करण्याचा हा पवित्र दिवस म्हणजे बैलपोळा. बैलपोळा शेतकरी सर्जराजा काबड कष्ट, कृतज्ञता, मातीचा अभिमान, शेतीराजा परंपरा, मातीतला आनंद, शेतकऱ्याच्या आयुष्यातला महत्वाचा सण म्हणजे बैलपोळा. वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जराजाचा सन्मान या दिवशी केला जातो. सकाळी बैलांना नदी, विहिरी किंवा घरी आंघोळ घालून जुने रंग काढले जातात. त्यानंतर नवीन रंग, शिंगांवर सजावट, अंगावर रंगीबिरंगी कापड टाकून त्याची शोभा वाढवली जाते. घराघरात पुरणपोळीचा स्वयंपाक होतो. महिला वर्ग सजवलेल्या बैलजोडीची पूजा करून औक्षण करतात आणि पुरणपोळी खाऊ घालतात. खाट किंवा भांड्यात ज्वारी टाकून बैलांना खाऊ घालण्याची प्रथा पाळली जाते. सजवलेल्या बैलांना गावातील मंदिराकडे घेऊन जातात. वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. नातेवाईकांकडे नेऊनही त्यांची पूजा केली जाते. मात्र यावर्षी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात लंपी आजाराचा प्रादुर्भाव झाल्यामुळे जळगाव जिल्हाधिकारी यांनी बैलपोळा साध्या पद्धतीने साजरा करण्याचे आदेश दिले आहेत. परिणामी चोपडा तालुक्यात काही ठिकाणी सण वाजत गाजत तर काही ठिकाणी साधेपणाने पार पडताना दिसत आहे. सालाबादप्रमाणे यंदाही चोपडा पीपल बँक चेअरमन चंद्रहासभाई गुजराती, माजी नगरसेवक भूपेंद्र गुजराती यांच्या परिवारानेही गुजराती गल्लीत मोठ्या उत्साहात पोळा साजरा केला. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
शेतकऱ्यांचा फार मोठा सण आहे पोळा म्हणून. जे काही अन्न तयार होतं ते शेतकरी तयार करतं आणि बैलाचा आज फार मोठा सण चोपडा तालुक्यामध्ये उत्साहाने या ठिकाणी पार होत आहे. सालाबादाप्रमाणे गुजराती गल्लीतसुद्धा आम्ही या ठिकाणी पोळा साजरा करतो. आम्हीसुद्धा एक शेतकरी आहोत आणि शेतकऱ्याच्या माध्यमातून बैलपोळा हा फार महत्त्वाचा सण असतो. जसा दिवाळी सण असतो तसा शेतकऱ्यांचा पोळा हा सण असतो आणि या पोळ्यानिमित्त सर्वांना आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा. जे जे काही अन्न ग्रहण करतात त्यांनी प्रत्येकाने या आज बैलपोळ्याचा बैलाचं ऋण राहावं हीच या प्रसंगी अपेक्षा करतो आणि सर्वांना पुनश्च या बैलपोळ्याच्या
इकडं एक साईड. येणार काय भीती होती.
नारायण पत्रकार जे म्हणे आम्ही तहसील या गोल सर्व तलाठी अमुक जमुक. आता आता तरी म्हणजे आता नारायण.